NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाने मुंबई पुणे महामार्गावर ट्रकमधून बेकायदेशीररित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या एका तरुणाला जेरबंद केले. त्याच्याकडून 11,47,900 रुपयांचा गुटख्यासह एकूण 36,47,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईमुळे गुटखा रॅकेटला मोठा आर्थिक फटका बसला आहे. नरेश गणेश चौधरी, वय वर्ष 22, राहणार welcome home appliance, spine road, Bhosari असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक 2 डिसेंबर रोजी ट्रकमधून गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब मोटे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने बालेवाडी येथील ऑर्चिड हॉटेलजवळ सापळा रचून संशयित ट्रक रोखला. ट्रकमधील मालमत्ता विचारणा केली असता आरोपीने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे दोन पंचांच्या उपस्थितीत वाहनाची झडती घेतली असता शासनाने बंदी केलेल्या 11,47,900 रुपये किमतीचा गुटखा आणि 25 लाख रुपये किमतीचा असा एकूण 36,47,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस उपायुक्त विनयकुमार चोबे, सहाय्यक आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर आयुक्त सारंग आव्हाड, उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक निरीक्षक रावसाहेब मोटे, उपनिरीक्षक महेश खांडे, हवालदार नितीन लोखंडे, गणेश कोकणे, पवन वाझे, समीर रासकर, अमर कदम, सुमित देवकर, ज्ञानेश्वर कौलगे यांच्या पथकाने ही कामगिरी केली. बावधन पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल असून गुटखा पुरवठा साखळीतील इतर आरोपींचा शोध सुरू असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.